मित्रांनो, फायनली आपण अशा पॉइंटला पोहोचलो आहोत की तिथून आहे ना निसर्गाचं असं काहीतरी रूप बघायला मिळतंय जे अनएक्सपेक्टेड आहे. मी जास्त पुढे जात नाही, बघू शकता तुम्ही काय वॉटरफॉल आहे. हे बघा, हा पूर्णपणे SavlyaGhat आहे. आजचा दिवस सफल राहिलाय, बघू शकताय. मित्रांनो, मला वाटलं की आज फ्रायडे कमी गर्दी असेल, दीडशे प्लस लोक आहेत.
काय बोललो उद्या सॅटर्डे.
बापरे, डेंजर आहे. सीड्या आहे तिथं. पाय टेकडा क्रॉस करतोय बघा, रस्ता क्रॉस करतोय.
फुल काम चालू है गाड़ी का.
ए काय आहे, होईल का गाडी रिपेअर? ताम्हिणी घाट सुरू झालेला आहे आणि पहिला धबधबा आम्ही व्हिजिट केला, फार छान होता. वरपर्यंत रस्ता आहे. कमान कमान. मित्रांनो, फायनली आपण पोहोचलोय सावळ्या घाटच्या पॉईंट. पूर्णपणे SavlyaGhat आहे मागे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो आज ही ट्रिप खूप मुश्किलने ऑर्गनाईज झाली आमची, कारण याच्यामध्ये सगळे शाळेतले मित्र आम्ही आलो आहोत आणि आज आम्ही जाणार आहोत सुंदर अशा ताम्हिणी घाटात, जिथे आपल्याला फक्त आणि फक्त वॉटरफॉल, वॉटरफॉल आणि वॉटरफॉल बघायला मिळणार आहे. हे बघा, हे सगळे आमचे गँग, साई, कृष्णा, सिद्ध्या, बिटी आहे, मने आमचा. आणि आता आम्ही सध्या महाराजा जायला आहे. इथून आता मस्त कॉफी घेऊया. हे बघा, सगळ्यांनी कॉफी दूधवाली घेतली. हा भाई फक्त ब्लॅक कॉफी, जसा आमच्या ग्रुपमध्ये सिद्धू तसा हा आहे. बघा, वेगळं काहीतरी. चला आता इथून कॉफी पिऊया आणि सरळ आता आपण पनवेल मार्गे लोणावळा पोचू आणि तिथून मग ताम्हिणी घाटासाठी आपण प्रस्थान करू. आज बघूया, नेचर तर थोडंसं दिसतंय आपल्याला, म्हणजे फॉग म्हणजे फॉग वगैरे भेटायचे चान्सेस आहे. बघू आपल्याला आता पुढे काय काय बघायला मिळेल. आणि खरं सांगतो मित्रांनो, माझी जी इच्छा होती मित्रांसोबत ताम्हिणी घाट फिरण्याची, आज ती पूर्ण होते आणि तुम्ही पण एन्जॉय करा. चला.
आम्ही आता पनवेल पास केलं, आता लोणावळ्याला पोहोचू आम्ही. पण गाडी जरा इश्यू करते, त्याला आम्ही पोट जरा जास्तच फुल केलं, बघू शकताय. आता इथून आम्ही साधारण पंधरा वीस मिनिटात आम्ही लोणावळ्यात पोहोचू. लोणावळ्यानंतर मग परत आपण ताम्हिणी घाटाच्या वाट्याला लागणार आहोत. मला कळत नाही आपल्याला पुण्यातून एंट्री करायची की नाही म्हणून. चला बघूया आता इश्यू काय झालाय. बॅटरी स्पार्क गेला काय?
सब सोल्युशन आहे.
गॅरेजवाला होण्याचा फायदा.
हा भाई, गॅरेजवाला असला की असं फायदा, टेन्शन नाही भाई.
ए भाई, तुमच्याकडे माझ्या माझ्या भरोसा राहू नका, मी फक्त बुलेटच करतो.
अच्छा,
ए भाई, मेरा भी देखना जरा.
सारखी उसका काम नाही होएगा.
ए इकडे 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 दाखव, इकडे दाखव, इकडे दाखव, इथे इथे दाखव, इथे दाखव.
पुढे धुका भेटेल आपल्याला.
हा चालेल, काय प्रॉब्लेम नाही. पण इथं पण शूट केलं आपण. इथून आपण आता लोणावळा घाटात आहे, म्हणजे घाट आपल्याला मात चालू झालाय. आणि खाली बघू शकताय हा मुंबई पुणा एक्सप्रेसवे आहे, फार सुंदर आहे. आता हा ह्या साईडला गाड्या येतात, पण हा जो जाणारा ट्रॅफिक आहे ना, आता डेलीची लोक जी मुंबईवरून ट्रॅव्हल वगैरे करतात त्यांच्यासाठीच आहे. आणि मेन म्हणजे खूप ट्रॅफिक असतो. मी म्हणतो लक्की आपण बाईकने आलोय. आता बघूया इथून आता पुढे अजून एक पॉईंट आहे, तिकडे पण छान शूट करूया. हा आमचा मोगली बघा. <laughs> चला तर आपण लोणावळ्यात पोहोचलोय आणि लोणावळ्यात हा हा भूत बंगला आहे बघा समोरचा.
हे चल, आतमध्ये जाऊ, आतमध्ये जाऊ.
भाई फुल हॉरर वाले फिलिंग येणार आहे आतमध्ये गेल्यावर.
आतमध्ये काय आहे? अरे रोल्स रॉयस आहे भाई, ब्रो, रोल्स रॉयस आहे पूर्ण.
गाडीचं ग्लू आहे रे खालती. हे काय?
बघा भाई, पूर्ण रोल्स रॉयस.
अरे चिखल आहे, माती लागेल.
अरे लावडा जाल पाहिला तो.
ए नको ए म्हणे आतमध्ये नको, ए म्हण्या म्हणे आतमध्ये नको, नको नको, कशाला उगाच आपल्याला जायचंय
अरे गेलेली पोरं.
चला ग्रुपचा फोटो काढा.
इथं नको.
हे ग्रुपचा फोटो काढा इकडे. हा हे बोलतो भाई, खतरनाक आहे.
हा रोल्स रॉयस.
ग्रुपचा फोटो काढा.
लोक लोक एवढी नालायक आहेत, लोक पण गायब केला त्याचा.
सर्व भुके नंगे आहे तिकडे, भुके नंगे सर्व.
आला यार.
फुल काम चालू है गाड़ी का.
ए काय आहे, होईल का गाडी रिपेअर? अरे तो काय
हो, उभा राहा इथं.
गाडीचा मुश्किल आहे, रिपेअर नाही होणार आहे.
ए, उभा राहा, उभा राहा.
उभा राहा, फोटो काढू घे फोटो.
आप भी टिकट के दो, आप
हे जा रे, जा फोटो काढतो जा.
ह्याला काहीतरी पाहिजे त्या गाडीचा.
लोगो दिसतोय का?
लोगो दिसतोय भाई.
लोगो आहे का? अरे ते आहे, घे, घे हाताने. अरे रांडचो.
अरे चिखल, हे थांबा फोटो काढतो म्हण्या. गाडी जाशील बिशील बसायला का? ही गाडी अजूनही तशीच आहे.
हा चल वरती जाऊ ना म्हण्या.
तो भूत मीच आहे भाई.
हा चला चला.
मी नाही, मी नाही, मी नाही येणार, मी नाही येणार.
चल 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 चल.
तुला माहिती आहे भाई आपला प्रॉब्लेम काय. चल, नाही, देवीचा फोटो असून दे. पूर्ण हॉटेल वगैरे बंद आहे, घर आहे, हॉटेल चालू केलं ते पण चालू नाही राहिलं एवढं. म्हणजे इथं थोडं, आणि एक म्हणजे सांगायला गेलं ना, थोडी निगेटिव्ह वाईब पण येते इथे.
माहित आहे,
तू दाखवू नको.
नेगेटिव्ह वाईब आहे पूर्ण इथं. चला मित्रांनो, आपण लोणावळ्याला पुढे येऊन एक छोटा टर्न टर्न आहे, त्या टर्नने आपण आता जुना लोणावळा हायवे आहे, घाट आहे, त्या घाटाने आपण आता ताम्हिणीकडे वळलो आहोत. मॅपमध्ये जर तुम्ही बघाल तर तीन वाटा फुटतात. एक पिंपरी चिंचवडवरून जातो, जो ऍक्च्युअल वाट आहे ताम्हिणी घाटासाठी, पण आपण आता जुन्या लोणावळा हायवेने ताम्हिणी घाटाकडे प्रस्ताव केलेला आहे. आता मागे बाकी सगळे येतच आहे. हा रस्ता थोडा खराब आहे, पण निसर्ग खूप सुंदर आहे, खूप पण निसर्ग म्हणाला मित्रांनो फार सुंदर आहे.
नाही नाही, चांगलं.
बाजूला एक डॅम आहे, त्या डॅमचं मला नाव माहित नाही.
आता असं फॉग चालू झाला.
आता तुम्ही बघा इथून पुढे फॉग चालू होणार आहे, तर खूप खूप छान व्ह्यू घेऊया. चला, आंबे व्हॅलीमध्ये, आंबे व्हॅलीचा जो रोड आहे आपण त्या रोडला आता लागलो आहोत आणि घाट फार सुंदर आहे. दुसरी गोष्ट, आता इथून आपल्याला ताम्हिणी जाण्यासाठी जवळजवळ पंचावन्न साठ किलोमीटर पार करायचं आहे. आता तिथे विषय असा आहे की ताम्हिणीचा स्टार्टिंग पॉईंट कुठे आहे ते मला माहित नाही, तर आपण तिथे एक मिडलला पॅसेज येतो, त्या पॅसेजला थांबू आणि तिथे कोणाला तरी लोकलला विचारू की आपल्याला स्टार्टिंग पॉईंट कुठे मिळेल. चला, खेकडा क्रॉस करतोय बघा, रस्ता क्रॉस करतोय.
खेकडा भरलेला आहे भाई.
या नाही, याच्या नांग्या बघा केवढ्या मोठ्या नांग्या बघा याच्या. चला ये, चला चला, थांबू नका, चला. कमॉन डॉगेश बाय, तू पळ, तू पळ, आम्ही तुझ्या सोबत आहे. तू भाग भाग अर्जुन, भाग भाग अर्जुन भाग.
बाय बाय बाय.
अरे हा काय बाई, घोडे चणे खाऊन आलाय. थांब थांब, पाणी लागायला लागलं. काय व्ह्यू आहे मित्रांनो, पूर्णपणे धुक्यात चादर लागली, आता काही दिसत नाही समोर. आणि महत्वाचं म्हणजे तो आमचा कुत्रा सोबत होता ना, तो आता मागे मागे यायला लागलाय. हा ए हॉर्न वाजवत ठेवा, पुढून गाडी यायची अचानक. ए डॉगेश, ए ए तू थांब, पुढून गाडी येईल. अरे तू थांब ना यार, काय तुझ्या मागच्या मागे काय ये तू ये. बघा यांची मस्ती चालू आहे. एवढे म्हणजे काय, अजून प्लेट वरून किती पाहिजे तुला? येत आहेत येत आहेत पोहे येत आहेत बिंदास. बघा आपले मस्त पोहे आलेले आहेत. पाऊस आणि पोहे, छान असा कार्यक्रम चालू आहे. तर मस्त आहे ना, याचा तर फडशा पाडूया. सगळे पोहे खात आहेत. मोबाईल चार्जिंग लावलाय, मोबाईल चार्जिंग होत्या, आपण मस्त पुढचा प्रवास स्टार्ट करू. चला. हा येतोय चाय, पी रे तू खा.
नाश्ता झालेला आहे, चालू आहे ना मित्रांनो, आपला नाश्ता झालेला आहे. तर आपण आता इथून ताम्हिणी घाट जाऊया. ताम्हिणी घाटामध्ये आपण बघू सावळ्या घाटला जायला मिळतं का, कारण कुंडलिका व्हॅली बंद आहे. पावसाने पावसामुळे वन विभागाने नियम म्हणजे ठरवलं आहे की अंधारवन बंद ठेवायचं, त्यामुळे कुंडलिका व्हॅली बंद आहे. आपण ट्राय करूया की सावळ्या घाटला जायला. चला, तुम्ही बघू शकता इथं हा बस स्टॉप आहे आणि इथे सावळ्या घाटचा बोर्ड लावलेला आहे. आता लोकांना लोक पण आलेले, गर्दी दिसते मला. तर आता इथं मस्त ह्या रोडने आपण SavlyaGhat एक्सप्लोअर करणार आहोत. तर ह्या रोडने आलात ना तुम्हाला लगेच राईट मारायचं आहे. हे आणि लँडमार्क लक्षात ठेवा, हे बस स्टॉप आहे. सावळ्या घाटाला तुम्ही आल तर तुम्हाला बेस्ट विलेज मिळणार आहे, परातेवाडी. आणि स्टार्टिंगला तुम्हाला इथं पर पर्सन पन्नास रुपये द्यावे लागतात वन विभागवाले. तर तिथं गाडी पार्किंगसाठी पण आहे आणि तिथून आपला ट्रेक लागणार आहे. महत्त्वाचं म्हणजे दीडशे प्लस लोक आज आलेले आहेत. तर बघूया, गर्दी तर थोडी असणारच, एक्सप्लोअर करू चांगलं. आपण फायनली पोहोचलोय सावळ्या घाटात. आता खाली उतरायचं आपल्याला अजून, पण हा स्टार्ट आता ट्रेक पॉईंट चालू होईल. इथून ट्रेक स्टार्ट होणार आहे. आपली पोरं आहेत, येतात मागून, सगळे नखरे बाजत आहेत असं समजा. एक चालणार नाही, एक हळू चालणार, एक काय बाबा कुठे घेऊन आला, एक वॉटरफॉल नाही इथं कुठे घेऊन आला, असा वाला विषय सगळ्या मित्रांचा. पण जाऊन द्या, याची व्हॅल्यू फक्त एक ट्रू ट्रॅकर ट्रेकर्स किंवा एक बोलतात ना नेचर लवरलाच माहिती आहे. तो मस्त देवाच्या कृपेने पाऊस ओसरलाय आणि हळूहळू हा क्लाउड कमी होणार, फॉग कमी होणार आणि सूर्य जर आला तर या घाटासारखा सुंदर घाट तुम्हाला कुठे बघायला मिळणार नाही. चला, ए सांभाळून रे, बापरे डेंजर आहे, सीड्या तिथं पायऱ्या लागल्यात, सांभाळून भाई, डेंजर तुमच्यासाठी, आम्ही रेग्युलर आहे भाई. ए सांभाळून रे, सांभाळून सांभाळून, यांना जाऊन दे वर. पाऊस लागला परत, आई शपथ, खूप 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 डेंजर पाऊस आला. हा चल चल चल, या या या. एवढं नशीब चांगलं आहे की इथं कातळ लागलेलं. हे चल चल, उतर उतर उतरा, उतरा उतरा. बापरे, जाम जोरात पाऊस चालू झालाय आणि पाण्याचा फोर्स वाढतोय. तर पटकन एक्सप्लोअर करून पटकन रिटर्न निघावं लागेल. चला चला चला, हा चल चल चल. मित्रांनो बघू शकता SavlyaGhat पूर्णपणे डोंगर डोंगर आणि हा बघा मध्ये दरी आणि हा समोरचा वॉटरफॉल बघा किती सुंदर आहे. इथे छोटे छोटे वॉटरफॉल आहेत. सगळ्यांना आज मी जरा खुश करायचा प्रयत्न करतोय, पण यांचा नजरिया जरा वेगळा आहे. अजून आपला सावळ्या घाटचा पॉईंट आला नाहीये, आपण अजून चालू वॉकिंग चालू करतोय. पाऊस सुरू आहे, आम्ही ज्या वाटेने आलो तो वाट आता धबधब्याचं स्वरूप घेतोय. तर बघूया जेवढा लवकर एक्सप्लोअर करून आपण तिकडून सटकायचा प्रयत्न करू, जेणेकरून पटकन घरी जाऊ. मित्रांनो फायनली आपण अशा पॉईंटला पोहोचलो आहोत की तिथून आहे ना निसर्गाचं असं काहीतरी रूप बघायला मिळतंय जे अनएक्सपेक्टेड आहे. मी जास्त पुढे जात नाही, बघू शकता तुम्ही.
काय वॉटरफॉल आहे हे बघा, पूर्णपणे SavlyaGhat आहे. आजचा दिवस सफल राहिलाय. बघू शकताय किती सुंदर व्ह्यू आहे बघा ना. हे बघा, चारी बाजूने धबधबे, हे डोंगरमाळ, सह्याद्रीचं रौद्र रूप. वा, आता सेल्फी स्टिक तर घेतली आहे, जरा मला व्ह्यू घ्यायचे. खरं सांगतो मित्रांनो, तुमच्यापैकी एखाद्या व्यक्तीने मला ड्रोन डोनेट केला तर खूप चांगलं होईल, कारण मला खूप असं वाटतं की मी चांगलं एक्सप्लोअर करू शकतो ड्रोन थ्रू, कारण माझ्या डोक्यामध्ये तशी व्ह्यूज आहेत. आता तिथे एक कर्वमध्ये झाड होतं, तर त्याच्यामध्ये मी वॉटरफॉल त्याच्यातून वाहताना दाखवला आहे, तर तो एक व्ह्यू खूप सुंदर आला. प्रत्येकाचं एक हे असतं, विजन असतं. हे बघा समोर त्या साईडला देवकुंड दिसतो, तिकडे समोर देवकुंड वॉटरफॉल. इकडेच आहे की इकडे पण असंच काहीच आहे, मला माहित नाही, सॉरी, जस्ट मी अंदाज लावला की देवकुंड वॉटरफॉल असेल तो. बघा तिथं. पण हा वॉटरफॉल बघा किती सुंदर वाटतो. हा आमचा मित्र सिद्धेश गा. कसा वाटला बाई?
एक नंबर भाई, एक नंबर व्ह्यू, मस्त एकदम.
हा चढायची ताकद ठेवा फक्त.
हो भाई.
<laughs> आई ये इकडे चाले, जास्त पुढे जाऊ नको सिद्धे. छान व्ह्यू आहे, छान एकदम. मित्रांनो सुंदर व्ह्यू आहे, सुंदर खूप. सेल्फी स्टिक लावली भाई, टेन्शन नाही. हे सांभाळून रे, सांभाळून. खतरनाक व्ह्यू आहे मित्रांनो. फायनली आपण पोहोचलोय सावळ्या घाटच्या पॉइंटला. ठीक आहे, इथून बघू शकताय, जास्त पुढे जाणार नाही. पूर्णपणे SavlyaGhat आहे मागे आणि त्या साईडला एक खूप सुंदर व्ह्यू आहे, तुम्हाला दाखवतो मी.
हे कोणतं रेनबो आहे?
काय माहिती तिथे हे बघा क्लास. निसर्गाने आपल्याला फक्त एकच गोष्ट दिली, ते म्हणजे सुंदर देणं, आणि ते आपण फक्त घ्यायचं असतं. बघा किती सुंदर आहे. सॉरी, क्लास व्ह्यू आहे, क्लास. असं कुठे बघायला भेटेल का तुम्हाला? नाही. आज हे जसे सुट्टी मारून आले तसे आम्ही पण सुट्टी मारूनच आलो.
सुट्टी मी काम सोडून आलो भाई.
हा, Rohit Pawar blogs. मित्रांनो आम्ही पण सुट्टी मारूनच आलो. मी कामावर सांगितलं मला तब्येत खराब आहे. हा भाई पण सांगून आला तब्येत खराब आहे, पण हा बँकेत आहे, याला उद्या सॅटर्डे संडे सुट्टी आहे. मला तसं नाहीये, मला उद्या कामाला जायचंय. <laughs> तर आपण आता हे कॅप्चर करूया. जस्ट बघूया, मला रिस्क घ्यायची आहे थोडीशी. मोबाईल थोडा डाऊनफॉल आणि वर आणायचं, बघूया ट्राय करूया. जसं आपण कळसुबाईला गेलो तसं आपण इकडे ट्राय करू.
त्याची मुलाखत घे, त्याची मुलाखत घे पहिली.
कसं वाटतंय तुम्हाला शिद्या? मिस्टर सिद्धेश घाग, हे पाटील सिद्धेश घाग, कसं वाटतं तुम्हाला?
भाई नोकरी सोडली तू, भाईची मुलाखत घेतो भाई तू पहिले. कामाला नोकरी सोडली मी पूर्ण, माहितीये का,
गंभीर विषय आहे त्याचा.
काय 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 काय
यासाठी
फिरा
तुझं?
इकडे नोकरी सोडली भाई, इकडे यासाठी मी.
त्यांनी फिरायसाठी
अरे पण नोकरी का सोडलीस तू?
अरे इकडे यासाठी सुट्टी नव्हती भेटत म्हणून मी नोकरी सोडली.
नोकरीला लात मारून आलाय तो.
किती खोटा बोलतो.
मी नाही मारली हो, माझा शुक्रवार आहे.
खोटं तुझ्यासाठी भाई झोमॅटो मारतो रात्री भाई.
अरे भाई, अच्छा ओके, सॉरी. झोमॅटो झोमॅटो
नोकरी सोडली ना भाई, झोमॅटो मारणार ना.
झोमॅटो नोकरी आहे.
तुझं काय म्हणणं आहे?
ह्याचं काय म्हणणं आहे?
त्याचं काय नाही, हा असंच आहे भाई.
मला खेचून आणलंय भाई, खेचून आणलंय, पण ठीक आहे.
सॉरी, या भाईने मला या भाईने मला अडीचला फोन केला.
पाय दाखव, पाय बघ, अक्षरशः त्याचे पाय जे.
मित्रांनो मित्रांनो सकाळी पाचला निघायचा प्लॅन होता आणि या व्यक्तीने मला अडीचला फोन केला.
मला तीन वाजता गेलाय, मला तीन वाजता गेलाय,
मला साडेतीन मला साडेतीन त्याने अशा बॅच प्रमाणे फोन केला. पहिले मला गेला अडीच वाजता, नंतर याला तीनला गेला, या तीनला गेला, याला साडेतीनला गेला, भावेश वगैरे
मला गेला.
हा, मी सोबत होतो सोबत होतो.
सगळ्यांना फोटो केला. किती काढले लय वगैरे. चला चला आता फोटोशूट करूया, व्हिडिओ करूया, मस्त एन्जॉय करा तुम्ही SavlyaGhat, तो पण सिनेमॅटिक थ्रू. मित्रांनो सावळ्या घाटात आपण आज आलेलो, खूप एन्जॉय केला, बघू शकताय मागे हा SavlyaGhat. आज असा म्हणजे फर्स्ट टाइमच मी आलोय सा ताम्हिणी साईडला. फर्स्ट टाइम आलेलो तेव्हा आपण रायगडला गेलेलो. आता बघूया इथून ताम्हिणी घाट पण आपल्याला जायचं आहे, तर ताम्हिणी घाट एक्सप्लोअर करू मग घरी निघायचं. एक वाजलाय, पटापट आता इथून छान छान मेमरी क्लिक क्लिक करू आणि इथून आता बाहेर निघू, बाहेर निघून सरळ ताम्हिणी घाटात प्रवेश करू. कसं वाटलं आज?
एक नंबर. काय नाही माझ्यासाठी रोजचं काम आहे माझं.
अच्छा,
हे लोक हे येडे दमलेत, पाठी ते थांबलेत.
हां, अच्छा,
मी एका दमात चढलो, तर त्यांच्यासाठी थांबले ना, तर मी कशाला थांबलो?
मग तुमचं यावर काय मत आहे?
काय नाही मत आहे माझं.
काही टिप वगैरे त्यांना?
हे सगळी बालिश पोरं काय एक्सरसाइज नाही करत, काय नाही करत, बघ कशी झाले, डेरा सुटले सगळ्यांच्या.
चला आपण आता बेस्ट विलेजला परत आलोय. खरं तर इथून साधारण अर्धा तास उतरायला लागतो, पण चढायला तेवढीच मशागत करायला लागते. जेव्हा तुम्ही सावळ्या घाटाला जर तुम्ही उतरणार तर तुम्हाला चढायची ताकद ठेवायची आहे. ताम्हिणी घाट सुरू झालेला आहे आणि पहिला धबधबा आम्ही व्हिजिट केला, फार छान होता. पाणी आता कमी आहे, आता ह्या वाटेला म्हणजे एक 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 धबधबे आता लागत जाणार आहे. आपण एक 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 धबधबे बघत बघत घाट उतरूया. चला आपल्याला भाई, चला या इकडे वॉटरफॉल व्हिजिट करू आपण मस्त मस्त पैकी वॉटरफॉल व्हिजिट करू. ब्लो चल, हे घे मोबाईल घे कृष्णा. चला तुम्हाला वॉटरफॉल दाखवतो. हे बघा, हा ताम्हिणी घाटचा रस्ता आणि हे बाजूला वॉटरफॉल. आता हा आपण दुसरा वॉटरफॉल ऑन the way बघतो आहे. चला बापरे, ते तिथं जा, तिथं तिथं फोटो काढायला. नाही ना, नको नको, इथून जा ना. अरे चांगला रस्ता आहे, मी सांगतो चांगला रस्ता आहे. हे बघ, पाय सटकतोय बघ, वाट ठिसूळ आहे, इथून जा, मी सांगतो ना. तेव्हा तिथे त्या स्पॉटला जा आणि फोटो काढून घे, जा जा तिकडे साई, त्या स्पॉटला जा. हेल्मेट घेऊन जा वर ठेव कोपऱ्यात. हा वॉटरफॉल आहे मित्रांनो, चुम्मा. हा अजून आपल्या किती वॉटरफॉल आहे लाईन मध्ये?
काय माहिती, एवढं माहित नाही.
तुम्ही पण नवीन वाटतं.
हा
चला नवीन नवीन गणित गणित. कमान कमान, हा let's go let's go, बिंदास बिंदास. मी पण येतो, वर येतो वर येतो. पाऊस आला, पाऊस. हो हा हा ये ना बाई, काय नको तो वर. नाही कुठे रिस्क आहे बघ, तू ये ये, मी आई ये.
मी नाही घाबरत हा, पण रिस्क आहे, चल.
Okay okay okay. मित्रांनो हा वॉटरफॉल आपण आता सोडूया, कारण पाऊस पण चालू झाला आहे आणि आता दोन वाजलेत, आपल्याला डोंबिवली पण जायचं आहे. आपण वाटेमध्ये जेवढे काही वॉटरफॉल असतील थोडे थोडे ग्लिम्स घेऊया आणि सिनेमॅटिक थ्रू प्रेझेंट करूया. चला, एक तर आमची चावी मनीषाने ते घ्यायला घेऊन गेले पुढे, वाट लागली. चला मित्रांनो, आमच्यात खूप कन्फ्युजन आहे. म्हणजे आम्ही पहिले ठरवलं की मुंबई गोवा हायवे पकडू, त्यानंतर आम्ही परत चेंज केला, आम्ही पाली मार्गे खोपोली जाणार होतो. परत मनीषने चेंज केलं, मनीष बोलला आपण परत एन एच सिक्स्टी सिक्सने जाऊ, म्हणजे मुंबई गोवा हायवेने जाऊ. तर आम्ही काशी केली, आम्ही आता आलो नागोठण्याजवळ आणि आता मस्त जेवू. इथं आता जेवायला थांबलोय. जेवण जेवण झाल्यानंतर आम्ही निघू घराकडे. चला, लय भूक लागले, बस जेवायला बसला झालं.
संपलं बघा.
मित्रांनो आपण आता जेवणामध्ये चिकन हंडी नान येत आहे आता. त्याआधी आम्ही मस्त लॉलीपॉप खाल्ले, क्रिस्पी खाल्ली. सगळ्यांची भूक एवढी फटाफट होती ना, आम्ही दोन मिनिटात संपवलं सगळं, कारण आम्हाला खूप भूक लागली, खूप. काय झालं? चालू आहे बाई व्हिडिओ, सगळा भेटल, सगळ्यांना भेटल, पद्धतशीर भेटल.
दोन
वा, रसा आला आहे, पीस आहेतच,
मला लिंबू दे.
त्याने घेतलंय,
असं थोडं प्रेम होतोय त्याच्यात.
कांदा पाहिजे का?
सुंदर पीस द्या आता.
एवढे कांदे मी खाणार आहे. भाई कांदा का भाई?
दोन दोन देऊ.
हा, दोन दोन द्या, बस झाला.
उरलेले राहून दे, आम्ही घेऊ.
आम्हाला भूक लागली, आम्ही उचलू बरं काय खायचं तेवढा. फायनली घरी पोहोचलोय मित्रांनो. आता आपण शिवसेना शाखेजवळ आहे. हा भेटी इथे राहतो, मी इथं खाली राहतो, मनीष आणि मी पण इथं राहतो, कृष्णा तिकडे राहतो. असा आम्ही सगळा एक एरिया आता आमच्या आमच्या घरी आलेलो आहोत. भाई गाडी पाडू नको प्लीज.
चल भाई, मला झोपा दे फक्त.
ए एम टी गेला, म्हण्या गेला, पुढे गेला.
तो पुढे गेला.
चला ए मी येतो घरात, भेटू नंतर.
बाय, ये घराखाली भेट.
हा येतो येतो, चला. बाबा अरे पाय दुखायला लागले, हे पाय चप्पाय माझे, हे मैल बागा मैल बिगारी वाटायला लागलोय मी. चल आता पाय टाकू की नको, लादबीत बसायला आहे जो लांब लांब पडायचे कुठेतरी. चला. तर मित्रांनो, काल आपण गेलेलो सावळ्या घाटाला आणि आता मी निघालोय कामाला, कारण काल ब्लॉग एंड करता एंडसुद्धा करताना आलं मला, because घरी आलो, जेवलो आणि जे जे झोपलो ना, आता सकाळी उठलो आहे. आज कामाला जायचं होतं म्हणून मी ट्राय केलं. सेकंड थिंग वॉज, जर तुम्हाला ही SavlyaGhat जायचं असेल तर तुम्ही दोन वाट्यांचा उपयोग करू शकतात. मी तुम्हाला सरळ सांगतो, मुंबईवरून जाल तुम्ही पुणे मार्गे जा किंवा पाली मार्गे तुम्ही त्या त्या साईडला जाऊ शकता खोपोलीवरून, पण कोकणाचा मार्ग घेऊ नका, कारण तो तुम्हाला खूप लाँग कट पडेल. काल माझ्या मित्रामुळे मला दो एक दीड तास एक्स्ट्रा लागला. बट खरं सांगतो मित्रांनो, ताम्हिणी घाट पावसात बघण्यासारखं आहे. एखादा रोमॅन्टिक सीन वाटावा असा काहीतरी तो घाट आहे आणि खूप थ्रिलिंग पण आहे, कारण चारीच आपलं एक साईडने वाट आणि एक साईडने the waterfall आहे. तर तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत एन्जॉय करत असेल तर तुम्ही तो घाट नक्की एक्सप्लोअर करा आणि सावळ्या घाटही एक्सप्लोअर करू शकता. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Good morning, bye bye.